तर ही अनोख्या प्रकारची डिश तुम्हाला खायला मिळणार आहे bawada येथील श्रीशा हॉटेलला. याचा पूर्ण पत्ता मी तुम्हाला स्क्रीनवरती दिला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिला आहे. तर वेळ न घालवता करूयात या अनोख्या रेसिपीला सुरुवात. तर मंडळी, या अनोख्या रेसिपीनं बनणारे चिकन खाण्यासाठी मी आलोय bawada Shiye रोडवरती असलेल्या या श्रीशा हॉटेलला. या ठिकाणी तुम्हाला ही अनोखी डिश मिळणार आहे. या श्रीशा हॉटेलला तुम्हाला जेवायला बसण्यासाठी अशी आतमध्ये बैठक व्यवस्था केलेली आहे आणि समोरील बाजूस तुम्हाला गार्डनमध्ये सुद्धा जेवायला बसण्यासाठी छान अशी बैठक व्यवस्था केलेली आहे, ती सुद्धा बघूया आपण. तर या बाजूला अशी ही छान अशी बैठक व्यवस्था केलेली आहे आणि मस्त निसर्गाच्या सानिध्यात आपण जेवणाचा आस्वाद घेऊ शकतो, अशी छान अशी व्यवस्था आहे. आणि या ठिकाणी वरती मचान सुद्धा केलेला आहे. मचानमध्ये पण तुम्ही जेवायला बसून जेवणाचा आनंद घेऊ शकताय. आणि या मचानवरती जेवायला बसण्यासाठी 6 लोकांची व्यवस्था आहे आणि वरून दिसणारा हा नजारा आणि यांच्याकडे मस्त असा मोठा पार्टी लॉन सुद्धा आहे. यांचा स्वतःचा हा पार्टी लॉन आहे. तर पुढेच आपण आपल्या या पोपटी चिकनला आता सुरुवात करूया आणि हे पोपटी चिकन या लॉनमध्ये बनणार आहे आणि कृष्णा सर आपल्याला हे पोपटी चिकन कसं बनणार आहे त्याची पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. आणि आता करूयात आपल्या या रेसिपी व्हिडिओला सुरुवात.
नमस्कार कोल्हापूरकर, आपण आपल्या श्रीशा the garden रेस्टॉरंटमध्ये चिकन पोपटी चालू केलेली आहे. तर आपण त्याची रेसिपी बघूया कशी आहे. किलो चिकन घेतलेलं आहे आपण. आता त्यासाठी हे मसाले पूर्ण घेतलेले आहेत. आपण जसजसं पुढं प्रोसेस करेल तसं मी तुम्हाला सगळे मसाल्याचे डिटेल्स सांगून जाईल. हे आहे आलं लसूण पेस्ट. ते जर थोडंसं पहिल्यांदाच लावून घेतो. प्रॉपर चिकनला सगळं आलं लसूण पेस्ट लागेल मग. त्यानंतर थोडंसं काळं मीठ एक, त्यानंतर थोडे मीठ, हा बुक्का आहे. हे आपण कोल्हापुरी चटणी घरीच घरगुती तयार केलेली आहे, ती चटणी आहे. आपल्याला जसं तिखट जास्त कसं पाहिजे तसं आपण घेऊ शकतोय. त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर हा आमचा मसाला आहे तो पूर्ण गरम मसाला आहे, सगळं मिक्स आहे. आणि त्यानंतर लिंबू आपण पिळून घेऊया, एक लिंबू पूर्णपणे.
आता हे पूर्णपणे मॅग्नेट करून एक अर्धा तास ठेवावं लागेल, पूर्ण प्रॉपर मिक्स करून घेऊया. थोडंसं तेल टाकून घेतो. हे राईचं तेल आपण वापरलेलं आहे, त्यामुळे मॅग्नेशन एकदम चांगलं होतं आहे. आणि जेवढं तुम्ही थोडा वेळ करून ठेवाल, एक अर्धा पाऊण तास मॅग्नेट करून ठेवलं तर ते एकदम चांगल्या पद्धतीनं मुरते आणि ती टेस्ट पूर्ण आत चिकनमध्ये जाते. हे आपलं मॅग्नेशन झालेलं आहे, याला एक अर्धा तास आपण ठेवूया. याला सिल्वर फॉईल लावून आपण याला एक अर्धा तास मॅग्नेशन प्रॉपर होऊ दे त्यासाठी आपण ठेवूया. साधारण अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे चालू करूया पुढची प्रोसेस वगैरे. हे मॅग्नेट प्रॉपर झालेलं आहे, आता आपण पुढे चालू करूया. हे आता आपण मटका घेतलेला आहे मातीचा, दोन घेतलेले आहेत, अजून एक आपल्याला ऑर्डर आहे त्यासाठी आपण दोन घेतलेले आहेत. आता आपण पहिल्यांदा मुरडीचा पाला टाकणार आहे त्यामध्ये. हा ॲक्च्युली या पोपटीचा सगळ्यात बेस्ट म्हणला तरी चालेल, हा पोपटीचा पाला. याचा फ्लेवर जो आपल्या चिकनमध्ये उतरणार आहे त्याच्यामुळे पोपटीला जी टेस्ट येणार ती वेगळीच असणार आहे. आता पाला स्वच्छ धुवून घेतलेला आहे, खालच्या बाजूला थर लावून घेतो प्रॉपर. आता त्यानंतर मुरडीचा पाला टाकल्यानंतर शेंगा टाकूया आपण. या वाटाण्याच्या शेंगा आहेत, त्यानंतर वरण्याच्या शेंगा थोड्या पसरून आत लावून घेतो मी आता व्यवस्थित. त्यानंतर आपला ह्या उसावच्या शेंगा आहेत, हे आपण टाकून घेतो. हा पूर्ण शेंगांचा एक थर झालेला आहे प्रॉपर, सगळीकडं लावलेला आहे बघा. केळीची पानं ही अँटीबॅक्टेरिया असतात, त्यामुळं हे आपण त्याच्या खाली शेंगांच्या वर हातरून घेऊया आणि त्यानंतर आपण चिकन ठेवायचं आणि त्यानंतर त्याला टेस्ट पण चांगली येते आणि जेवणात वापरू शकतो आपण. आता थोडं चिकन, आता पूर्ण एकदा परत शेंगा टाकतोय.
थोड्या अजून वरण्या शेंगा टाकतो. परत एकदा आपण चिकनचा थर टाकणार आहे, त्यासाठी केळीची पानं परत आपण लावून घेऊया एकदा. हे मॅग्नेट केलेलं आपलं चिकन. अंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर आपण आता ते चिकनच्या ह्याच्यात अंडी ठेवूया. आता केळीचं पान घालून आपण ही हंडी पॅक करणार आहे. याच्यात परत बांबुडीचा पाला पूर्णपणे आपण भरून घेऊया आणि पॅक करूया. आता आपली चिकन पोपटीची हंडी तयार झालेली आहे. आता त्याला आपण सिल्वर फॉईल लावूया, जेणेकरून ते काही खाली येणार नाही आणि आपल्याला जाळात टाकताना उलटं करून टाकायचं आहे. पूर्ण पॅक झाले आहे. आता आपली हंडी तयार झालेली आहे. ही पूर्णपणे आता आपण अशी थोडेफार लाकडं वगैरे घेतलेले आहेत आणि पूर्ण शेकोटीत अर्धा तास साधारण आपण ही शेकायची आहे, जेणेकरून आपलं चिकन पूर्णपणे बॉईल होईल. आता आपण हंडी आत ठेवून पूर्णपणे त्याला बाजूने कव्हर केलेलं आहे लाकडं आणि पाल्याने. त्यानंतर आता त्याला आपण जाळ लावून तयार करूया. त्या जाळात साधारण अर्धा तास पेटल्यानंतर पूर्ण मटका गरम होऊन पूर्णपणे आतलं चिकन आणि आता आपण जेवढं पण गोष्टी टाकल्या आहेत शेंगा वगैरे त्या पण बॉईल होतात प्रॉपर आणि आपण व्हेज नॉनव्हेज पण करू शकतो.
सध्या थंडीचे दिवस असल्यामुळं ही डिश बनताना आपल्याला शेकोटीचा सुद्धा छान असा आनंद घेता येईल.
टाकून जरा थोडंसं पेटवून घेऊया अजून. आणि जेवढी आपल्याला जेवढी खायला चांगली वाटणार तेवढंच त्याच्या मागं कष्ट पण आहेत. आणि चिकनला एवढी टेस्ट, नॅचरली चिकनला एवढी टेस्ट भारी येते की तुम्ही खाल्ल्यानंतर म्हणणार की अशी टेस्ट कुठंच मिळणार नाही. आणि
ही डिश बनायला जेवढा वेळ लागतोय तेवढीच ती खायला पण नक्कीच मजा येणार आहे. या डिशला कष्ट तर भरपूर आहेत, तुम्ही बघितले, बनण्यासाठी या डिशला बराच वेळ लागतोय.
साधारण अर्धा तास झालेला आहे. आता आपलं चिकन पोपटी प्रॉपर तयार झालेलं आहे, शिजलेलं आहे. आता आपण खायला घेऊ शकतोय. स्मेल आत्ताच यायला लागला. ही आता आपली चिकन अंडी पूर्ण चिकन पोपटी तयार झालेली आहे. इथं इतका स्मेल चांगला येतोय की ती पोपटीचा पाला पूर्णपणे त्या चिकनमध्ये आपला उतरलेला आहे. शेंगा वगैरे प्रॉपर शिजलेले आहेत. नाही ते निघणार झालं. हे आपलं चिकन शेंगा.
तर पुढेच आपलं हे मटका चिकन म्हणजेच पोपटी चिकन तयार झाले. याची प्रोसेस खूप मोठी आहे, तुम्ही बघितली, याची पूर्ण रेसिपी आपण बघितलेली आहे. आणि याच्यामध्ये हे असे वेगवेगळे पाले टाकून म्हणजे ही चिकन आणि व्हेज अशी मिक्स डिश आहे. आणि याच्यामध्ये हे वाटाणा असेल, वरण्याच्या शेंगा आणि उसावरच्या शेंगा अशा मस्त याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि याचा जो आरोम आहे नाद खुळा, लय भारी येतोय. या शेंगा ट्राय करतो आधी. प्रॉपर कुक झालेले आहेत. याच्यामध्ये अंडे सुद्धा आहेत, ते सुद्धा कुक झालेले आहेत. आता सगळ्यात आधी हे मस्त पोपटी चिकन टेस्ट करतो. एक नंबर कुक झालेला आहे. आणि याच्यामध्ये मसाले सुद्धा प्रॉपर मसाल्यांचं मॅरिनेशन झालेलं आहे. चवीला लय भारी, नाद खुळा. आणि सोबत वाटाण्या शेंगा आहेत.
आणि थंडीच्या दिवसात ही डिश खायला तर लईच मजा येणार आहे. एकदम कोल्हापुरी अस्सल चवीचं म्हणतो ना त्या मसाल्यासोबत हे बनवलेलं आहे. आणि हे अंडे जे की प्रॉपर बॉईल झालेले आहेत. त्याच्यामध्ये जे वेगवेगळे पदार्थ टाकलेले आहेत किंवा भाज्या टाकलेल्या आहेत त्या पूर्ण फ्लेवरफुल झालेल्या आहेत. सोबत याचा जो मसाला आहे तो सुद्धा याच्यामध्ये एक नंबर चवीचा झाला आहे. आणि तुम्हाला जर ही डिश हवी असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून ह्या डिशचा नक्की आस्वाद घेऊ शकताय. आणि भेटूयात आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.